कुठला बैल? सरबतपूरचा आहे का? काय वजीर आहे ना? किती वेळ गटात आहे आता?
11मध्ये.
11मध्ये, एकमध्ये 11 एक तासाला. याच्या अगोदर कुठं राहिला होता फायनलला का नाही?
मान भारत केसरी.
मान भारत बेस. किती नंबर झाला होता? चौथा नंबर झाला होता का? कोणच्या म्हणजे मागच्या पर्व का ह्या पर्वात राहिला होता? मागच्या पर्वात राहिला होता का? जोड कोण होता त्याला?
त्याला राजा होता.
राजा. आज कोण आहे?
आज हरणे मंगळापूर.
मंगळवार. ड्रायव्हर तुम्ही स्वतः आणते काय? तुमच्या मैदान आहे ना सरबतपूरला?
हा, आहे.
किती तारखेला आहे ते? 19ला आहे का? ते कसं आहे, आदत आहे का?
दोन्ही एकत्र.
दोन्ही एकत्रच आहे काय?
गट सेपरेट पाळणार आहे, फायनल एकत्रच.
हां. काय नाव हो याचं? काय नाव आहे? हा, कुठलं आहे? समज दाताला कसं आहे आता? दाताला कसं? हा, बैल झाला का? जुळला? हा.
आता होणार बैल.
हा, कुठं गुलाल गेला तुमच्या इकडे? शंकरपाटात पळतो?
फायनल मारला होता. गेले वर्षी.
हा, आणि साताऱ्याला पळलेला का नाही?
साताऱ्याला याला घासलो ना.
हा.
आपल्या
सासवड.
सासवडला घासले, वन बेचवाले.
हा, तिथं कोण जोड?
रायफलला.
जोड कोण होता याला?
याला शिवा.
शिवा. गुलाल आलेला का तिकडे का नाही?
हा, होईल ना.
सातारा सेमीत पण म्हणजे गटपास झाले सेमीत.
सेमीला क्वार्टर फायनल खेळले.
क्वार्टर फायनल खेळले का?
त्यांच्याकडून निकाल गेला होता सेमीमध्ये.
हां.
थोडा असं 1-2 इंचचा कम होता.
किती सेमीत होती तिथं?
तिथं सेमी 7 मध्ये होती.
7मध्ये होती का?
चितळीला.
चितळीला का? ड्रायव्हर कोण होता तिथं का तुमचाच?
नाही, तिकडला.
इथं कोण आणता गाडी?
ती आता हे छोटी दुकान आहे आणि मग दोन तीन ड्रायव्हर.
हां. मैदान काय? दाताला कसं आहे आता? दाताला कसं आहे? ही एक दात केला का तशी? कुठले तुम्ही? तुर्काबाद. आज कोण सांग पायरा कोण जोड कोणी? किती गट नंबरमध्ये आता? 15मध्ये आहे का? तास क्रमांक 2मध्ये आहे का? याच्यात वर गुलालकडं कुठं गेलता? सलवतपूरला गेलता का? कितवा नंबर झाला तिथं? दुसरा नंबर झाला का?
संभाजीनगरचं आहे का? काय नाव आहे याचं?
बाजी.
बाजी आहे का? किती किती नंबर काढतात आता?
13 2 नंबर तास.
13 नंबर.
2 नंबर.
दाताला कसं आता?
चौसा.
चौसा आहे का? याच्या अगोदर कुठं काय गुलाल?
सातारा गुलाला.
कोणत्या मैदानात आला?
7-12, 9-12.
7-12, आता 7-12 9-12 होता. किती नंबरमध्ये होता ते?
ते गटाला 2 मध्ये, सेमीला 4.
4मध्ये का?
सोना.
दोन्ही 7-12 9-12 दोन्ही गुलाल होता.
9-12 गुलाला.
ड्रायव्हर जोड कोण होता त्याला 9-12ला?
सोन्या.
सोने कोणता?
50.
पण छोटा सोन्या होता पण पिस्तूल आहे का? कुठलं आहे? अमरापूरचं का? किती गटात आहे आता? किती नंबर गटात आहे? 20मध्ये आहे का? काय नाव आहे याचं? भैरव आहे का? त्या संघ आहे का?
शावगावचा आहे.
त्या संघ जोड पायरा आहे का?
त्या संघ.
शेवगावचं आहे का? किती गट नंबरमध्ये आहे आता ह्यो? तास क्रमांक 6मध्ये आहे का? याच्यावर पळेल होता कुठं? गुलाल आहे की नाही? आहे का? काय भावने बैल भेंड्याचा आहे का? दाताला कसं आहे आता? किती वेळ गटात आहे? त्याचं जोड आहे काय? 18मध्ये तास क्रमांक किती आहे? तास किती आहे? 3मध्ये आहे का? काय नाव आहे बैलाचं? किती गट क्रमांकामध्ये आहे? 16मध्ये. एक तास क्रमांक का दोन? दोनमध्ये. मागचंच काय नाव आहे? सरजा का? काय नाव आहे जोडीचं? काय नाव आहे बैलांचं? बाजी आहे काय? कोणत्या गटात येतं? 16मध्ये. तास क्रमांक 4मध्ये का? संभाजीनगर का? कोणत्या गटात आहे? 20मध्ये. नाव काय? अर्जुन. काय नाव आहे बैलाचं? कुठलं आहे? आणि मागचा आयल्या नगरचा काय? किती गटात आहे? तास 2 मध्ये. कोणाला भावने? काय ना नाव काय याचं?
टायगर.
टायगर. दोन गावचं आहे? घोडेगाव. घोडेगावचं आहे का? कोणत्या गटात आहे? तास क्रमांक? काय नाव आहे बैलाचं?